Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खोट्या लग्नाचे आमिष दाखवून एकूण चार लाख सहा हजार रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीत उघडकीस आली आहे. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे न्याय भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, तीन पाच अन्वये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी कल्पनाबाई संतोष तिरमली, धंदा घरकाम, राहणार गोपालपूर, तालुका दोंडाईचा, जिल्हा धुळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार, जालीराम किसन पवार यासह सहा जणांनी संगनमत करून ही फसवणूक केली आहे. ही घटना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तीन मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत वेरुळे व नांदुरीगड पायथा, तालुका कळवण येथे घडली. फिर्यादी यांचा मुलगा सागर संतोष तिरमली यांचे लग्न आरोपींच्या सांगण्यावरून कार्तिकी महिरे हिच्याशी लावण्यात आले. यावेळी फिर्यादीकडून चार लाख आठ हजार रुपये रोख आणि सहा हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन अशा एकूण चार लाख सहा हजार रुपयांची रक्कम आरोपींनी स्वीकारली. लग्न पार पडल्यावर जेवणासाठी थांबले असताना नवरी कार्तिकी मिहिरे ही पतीचा मोबाईल घेऊन परत माहेरी निघून गेली. त्यानंतर फिर्यादीने तिला परत पाठवण्याचे वारंवार विनवले असता आरोपी यशोदा पवार हिने आता दुसऱ्या मुलीशी लग्न लावतो, पण पुन्हा एक लाख पन्नास हजार रुपये आणा असे म्हणत पुन्हा पैशांची मागणी केली. या संपूर्ण प्रकारात फिर्यादीकडून खोटे लग्न लावून आर्थिक फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने अभोणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी फिर्याद दाखल होताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी याबाबतचा तपास वायुगतीने सुरू करत आज दिनांक तेवीस जून रोजी या गुन्ह्यातील दोन मुख्य आरोपी यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार आणि जालीराम किसन पवार यांना ताब्यात घेतले आहे. तसेच बाकी आरोपींचा शोध अभोणा पोलीस घेत आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक फौजदार ए एम गायकवाड हे करीत असून अभोणा पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. याबाबत अभोणा पोलिसांनी आवाहन केले आहे की असे गैरप्रकार खपवून घेतले जाणार नाहीत. कुठेही असे प्रकार होत असल्यास तात्काळ पोलिसांना संपर्क साधण्याचे आवाहन अभोणा पोलिसांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.